नमस्कार मित्रांनो, मला एक कायम विचारला जाणारा प्रश्न असा आहे की तुम्ही कुठलं सेंद्रिय खत विकत घेता, तुम्ही कुठली फवारणी करता? असा प्रश्न विचारणाऱ्यांना सेंद्रिय शेती आणि नैसर्गिक शेती समजलीच नाही. सेंद्रिय शेती म्हणजे बाजारातून युरिया आणि डी ए पीच्या ऐवजी दुसऱ्या कुठलं तरी बाटलीबंद खत विकत आणणं हे नव्हे, तर तुमचं खत तुम्ही स्वतः घरी तयार करणं यालाच म्हणतात सेंद्रिय शेती. तुम्ही तुमच्या निविष्ठा तयार करा, तुम्ही तुमच्या फवारण्यांचे म मटेरियल तयार करा आणि तुमच्या शेतात वापरा. आता बघा, माझ्या मागे भेंडी आहे आणि ह्याची सगळी निविष्ठा आम्ही स्वतः इथे या शेतात तयार करतो. पण खताबद्दल सांगायचेच झाले तर तुम्हाला दाखवतो आमचे खत काय आहे. ही जी चवळी आहे ही या मक्यासाठी खत आहे. ही जी चवळी आहे ती त्या घोसाळ्यासाठी खत आहे. हा जो हादगा आहे तो या दुधीसाठी खत आहे. दुधीची क्वालिटी बघा. म्हणजेच काय तर नत्र स्थिर करणारं प्रत्येक वनस्पती दुसऱ्या वनस्पतीसाठी खत आहे. या व्यतिरिक्त तुम्ही आमच्या खतांचा व्हिडिओ पाहिलाच असेल, नसेल तर आमच्या चॅनलवर रिजनरेटिव्ह फार्मिंग असा कीवर्ड करून सर्च करा आणि त्यातला पार्ट टू व्हिडिओ बघा. त्याच्यामध्ये मी सर्व प्रकारच्या खतांची माहिती दिलेली आहे जी तुम्हाला घरी बनवता येतात. परत कोणालाही विचारू नका की तुम्ही कुठलं सेंद्रिय खत विकत घेतं आणि कुठलं खत वापरता, कारण सेंद्रिय खत विकत घ्यायचं नसतं.